नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शुभांगीज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी एक खास रेसिपी बनवणार आहे, माझ्या सासूबाईंची रेसिपी. खरं सांगायचं तर ही त्यांच्या हातचीच छान लागायची आणि त्यांच्या हातून केलेलीच आम्हाला फार आवडायची. आणि दरवेळेस जेव्हा मी हा पदार्थ बनवते त्यांची हमखास आठवण येते. त्यांच्याकडून ही रेसिपी शिकले आणि आमच्या घरातील ही एक आता खास डिश बनलेली आहे, एकदम सगळ्यांच्या आवडती डिश बनलेली आहे. चला तर मग बनवूया.
एका कढईमध्ये आपल्याला दीड ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि ते उकळायला ठेवायचं आहे गॅसवरती.
ज्या ग्लासच्या मापाने आपण पाणी घेतलं आहे त्याच ग्लासच्या मापाने आपल्याला दीड ग्लास तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. पाणी आणि तांदळाचं पीठ दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. जसं आपण मोदकाचं उकड काढतो ना, सेम तसंच घ्यायचं आहे आपल्याला. पाणी आपलं उकळलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित ढवळायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यानंतर व्यवस्थित हलवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला ते खाली उतरून घ्यायचं आहे आणि गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. आपण ह्यातलं अर्धच पीठ घेणार आहोत, अर्धं झाकून ठेवायचं आहे, ते गरमच राहिलं पाहिजे. ही प्रोसिजर आपल्याला भरभर करायची आहे. एकदम तेलाचा हात, पाण्याचा हात लावून आपल्याला हे गरम गरम मळून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित सॉफ्ट डो तयार करायचा आहे. मोदकाला जसं करतो ना आपण उकड काढून उकडीचे मोदक कसे करतो, अगदी तसंच करायचं आहे आपल्याला. एकदम सॉफ्ट डो तयार झालेला आहे हा. त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत. एकसारखे लहानसे गोळे करून घेऊया आपण. हे आपले गोळे करून झालेले आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे, चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्याचे ना आपल्याला बुंडुकलीच्या आकाराचा शेप बनवायचा आहे. बुंडुकली म्हणजे आपल्याला गावाकडे जे मिळतात ना संक्रांतीला जे आपण पूजतो छोट्या छोट्या, ते बुंडुकली म्हणतात, त्या आकाराचे आपल्याला शेप द्यायचा आहे. ह्याचं नाव बहुतेक त्याच्यावरूनच पडलं असावं.
हे असे शेप द्यायचे आपल्याला बुंडुकलीच्या आकाराचा. हे बघा, आणि बाहेर असं बोटांची आपले छाप उठलं पाहिजे, असा शेप आला पाहिजे छान, असं रवीसारखं असं नाही का दिसलं पाहिजे असं. असे आपण सगळे करून घेऊया. असे जरा तेलाचा हात पाण्याचा हात लावून ना असे गोल एकदम वाटीसारख्या आकाराचे करून घ्यायचे. ही बुंडुकली बनवताना मला नेहमी माझ्या सासूबाईंची आठवण येते, कारण त्या नेहमी माझ्याकडे ये-, यायच्या ना तेव्हा हा पदार्थ हमखास, अ, करायला घ्यायच्या, नेहमी हा घाट घालायच्याच. त्यांच्या हातचं आणि खूप छान लागायचं आणि इतक्या सुंदर सुरेख बनवायच्या त्या, अशा बाहेर त्याचा इतका छान शेप यायचा ना असा बोटांचा एकसारखा असा खूप सुंदर दिसायचं एकसारखं ते. त्यामुळे त्या नेहमी आल्या ना त्या करायच्या. आणि मला मी जेव्हा ही रेसिपी करते ना आता तर मला त्यांची फार आठवण येते. असो, असंच आपल्याला हे सर्व करून घ्यायचे आहेत. हे करते तोपर्यंत मी इकडे पाणी तापत ठेवायचं आहे मला. आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे म्हणून मी इकडे एका पातेल्यात पाणी घेतलं आहे आणि ते तापायला ठेवलेलं आहे, उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळते तोपर्यंत आपण हे सगळे करून घेऊया. हे झालेले आहेत माझे सगळे बुंडुकले करून. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. इकडे पाणी तापलेलं आहे, त्याच्यावर हे आपण चाळून ठेवूया आणि झाकण ठेवून या ह्याच्यावरती एक पाच ते दहा मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. त्या बुंडुकल्या शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला हे राहिलेलं पीठसुद्धा, अ, गरम आहे अजून, तोपर्यंत आपल्याला ते सगळं गरम गरम आहे तोपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. परत सेम प्रोसिजर, पाणी तेलाचा हात घेऊन ते पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला गोळे बनवून त्याच्या अशा बुंडुकल्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, हे पूर्ण झालेलं आहे आणि आपल्या पहिला पण आपल्याला चाळण ठेवलेली आहे, ती पण वाफवलेलं आहे, छान झालेलं आहे हे. आणि एका आपल्या शिबड्यामध्ये काढूया. अ, भाकरीची जी बुट्टी असते त्यातून वाफ निघेल असं जाळीचं ताट किंवा असं हे, अ, भाकरीचं शिबडं असतं त्याच्यामध्ये आपल्याला हे काढून ठेवायचं, म्हणजे वाफ निघून जाते, एकमेकांना चिटकत नाही ते. हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच परत तेल लावूया आपण चाळणीला आणि हे सगळ्या राहिलेल्या बुंडुकल्या आपल्याला ह्या परत वाफवून घ्यायच्या आहेत. मी आता ह्या सगळ्याच एकामेकावर अशा वर ठेवणार आहे, त्या काही एकमेकांना चिटकत नाहीत, त्यामुळे हे सगळंच मी सेकंड लॉटमध्ये हे सगळ्याच बुंडुकल्या मी वाफायला ठेवणार आहे. मी ना एक तुम्हाला गंमत दाखवणार आहे. हे बघा, हा आहे फॅन, जो की आपल्याला किचनमध्ये खूप उपयोगी पडणार आहे. जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो तेव्हा आपलं इतकं गरम होत असतं. आत्ता ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना स्वयंपाक करायला म्हणजे आपल्याला ना अगदी नकोसं वाटत असतं. पण मी हे एक गॅजेट आणलेलं आहे, मी ॲमेझॉनवरून हे ऑनलाईन मागवलेलं आहे. हे बघा, इतकं छान आहे, ह्या आपल्याला एकदम उपयोगी आहे हे. हे लावल्यानंतर आपल्याला गरमही होत नाही, एकदम हवा छान येते. इतकी पण फास्ट हवा येत नाही, पण आपल्याला पाहिजे गरम होणार नाही इतकी हवा येते.
खूप छान हवा येते. सध्या उन्हाळा चालू आहे, गरमीचे दिवस चालू आहेत आणि आपल्याला स्वयंपाक करायला तर लागतोच आणि स्वयंपाक करताना जो घाम येतो, जे गरम होतं, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की नको स्वयंपाक करायला. पण हे गॅजेट मला मिळाले ना, इतकं छान आहे. ते कसं वापरायचं सांगते. वरती एक छोटासा कप्पा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. आणखीन आणखीन थंड हवा आपल्याला, एकदम कूल हवा आपल्याला हवी असेल ना, तर त्याच्यामध्ये एक बर्फाचे एक दोन चार तुकडे आपल्याला टाकायचे आहेत, म्हणजे एकदम थंड हवा येते. तुम्हाला जर हा फॅन हवा असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी लिंक शेअर करेन. खूपच युजफुल गॅजेट आहे हे. हे बघा, गॅस पण जात नाही आहे आणि मला गरमही होत नाही आहे. मस्त आनंदात मी स्वयंपाक करते. असो, आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. हे दुसरा लॉट मी वाफायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपल्याला वरण करायचं आहे. ह्याच्यासोबत आपल्याला वरण करायचं आहे, म्हणजे हे बुंडुकले आहेत आपल्याला वरणासोबत खायचे आहेत. मी, आपण नेहमी करतो तसंच करायचं आहे आपल्याला. मूग डाळ आणि तूर डाळ एकत्र करून हे व्यवस्थित धुतलेलं आहे दोन तीन वेळा. आपल्याला ह्याला आता तीन ते चार शिट्ट्या देऊन ही डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकर झालेला आहे, तीन चार शिट्ट्या दिलेल्या आहेत. आपल्याला आता वरणाला फोडणी द्यायची आहे. एकदम लसणाची फोडणी द्यायची आहे. साधं नेहमी करतो तसंच वरण करायचं आहे आपल्याला. जिरं, मोहरी, लसूण, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे घालून आपल्याला फोडणी द्यायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा तूप टाकायचं आहे. तुपामध्ये ही फोडणी द्यायची आहे, मस्त खमंग फोडणी बसते. तूप गरम झालं की आपल्याला त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची आणि लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला थोडं ते हलवायचं आहे. हळद घालायची आहे पाव चमचा आणि हिंग घालायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला आता घोटलेली डाळ घालायची आहे त्यात.
एकदम खमंग फोडणी बसलेली आहे, एकदम मस्त खमंग वास येतोय. आपल्याला बुंडूकली ह्या वरणासोबत खायची आहे, त्यामुळे थोडी कन्सिस्टन्सी करायची आहे. एकदम आपल्याला घट्ट पण नाही करायचं, जास्त पातळ पण नाही करायचं आहे. थोडंसं पाणी घालून एकदम व्यवस्थित कन्सिस्टन्सी करायची आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दणदणून एक उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला ते बुंडुकलीसोबत खायचं आहे. थोडी कोथिंबीर घातली वर. एका प्लेटमध्ये आपल्याला बुंडुकल्या काढून घ्यायच्या आहेत आणि वाटीमध्ये वरण घ्यायचं आहे. आपली ही रेसिपी तयार आहे. मस्त ह्याच्यात बुडवून आपल्याला ही बुंडुकली ह्या वरणामध्ये बुडवून आपल्याला खायचं आहे. इतकी छान लागते ना ही, एकदम सिंपल, सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही खरंच जरूर करून बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye.